ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
आदरणीय युवा नेते कैलासभाऊ देशमुख गोरठेकर, तसेच उमरी तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे युवा कार्यकर्ते आदरणीय सुधाकरराव देशमुख करतो आणि आता इच्छा आहे, ते इच्छा पूर्ण व्हावी. ते इच्छा जर पूर्ण व्हायचं असेल, आता आदरणीय माननीय श्री युवा हृदय सम्राट कैलासभाऊ देशमुख गोरठेकर यांची
वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याला उपस्थित असलेले या भागाचे नेते, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आदरणीय कैलासभाऊ देशमुख गोरठेकर, आदरणीय सुधाकरदादा देशमुख, जोशी काका आणि व्यासपीठावर नेहमी आकाश, तू खरंच भाग्यवान आहेस, कारण तुझ्या वाढदिवसाला दोन देश इथे उपस्थित आहेत. या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये एक इतिहास आहे. कैलासवासी बाबासाहेब
काय तळमळ आहे ते मला जाणीव आहे. भुकाही लागली, भिगळी लागली, चिरटी चालली. त्याच्यामुळे आता खूप घाई तुमच्या मनात आहे, तरी सुद्धा हे
मामा सर्वांचं नेतृत्व, नायगाव विधानसभा मतदारसंघाचं युवा नेतृत्व, नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आदरणीय कैलास भाऊ देशमुख गोरठेकर साहेब, व्यासपीठावर विराजमान आदरणीय आमचे महाराज आणि आकाशराव यांचे वडील, खरं तर आज तुम्हाला आम्हाला जेवढा आनंद झाला त्यापेक्षा ठिकाणी आज वाढदिवस साजरा करत आहोत. खरं तर आकाश नेहमी माझ्यासोबत असतो. आकाशचे आज 5 वर्षाखालचा, 10 वर्षाखालचा इतिहास तुम्ही बघा, आकाश एकटा गाडीवर फिरत होता, पण आकाशची एवढी तळमळ होती की जो जो सोबत येईल त्याचं कुठलंही काम असेल तरी अर्ध्या रात्री धावून जाणारा एक सामान्य मुलगा म्हणून आकाश या उमरी शहरामध्ये वावरत होता. आणि आकाशची ताकद, आकाशने जे निर्माण केलंय, आकाशने जे कमवलंय, ते जर बघायचं असेल तरी तुम्ही सगळेजण या ठिकाणी दिसत आहात. कारण माणसाची उन्नती फक्त पैशाने होत नाही, त्यामागे खूप मोठा इतिहास असतो. पण आकाशराव, तुम्ही जे मेहनत या 4-5 वर्षामध्ये सर्वसामान्य माणसासाठी घेतलात, ते निश्चितच अतुलनीय आहे. आणि माझ्यासोबत आणि कैलासराव भाऊसोबत राहत असताना आमच्यासोबतचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता जर एवढं चांगलं काम करत असेल सर, भविष्यामध्ये तुम्हाला निश्चितच एक चांगलं स्थान मिळेल. या सर्व जनतेचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे, तुमचं कर्तृत्व तुमच्यासोबत आहे, तुमच्या आई वडिलांचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे आणि माझा आणि कैलास भाऊंचा तर आशीर्वाद तुमच्यासोबत नेहमीच राहिला आणि यापुढेही राहणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या मनात जे जे इच्छा असतील ते पूर्ण व्हावे. आता तुमच्या मनातली इच्छा मला माहित आहे, जनतेलाही माहित आहे, भाऊलाही माहित आहे. वेळ प्रसंगी निश्चित आकाशराव चांगल्या माणसाचा विचार होतो आणि तुमचाही विचार होईल. त्यामुळे आज वाढदिवसा दिवशी मी आपल्याला या ठिकाणी एवढी शुभेच्छा देईल की आपलं येणारं आयुष्य उत्तरोत्तर भरभराटीत जावं, आपल्याला दीर्घायुष्य लाभो, आपण आपल्या जीवनामध्ये उच्च शिखरावर विराजमान हो, आपल्याला जे जे हवं आहे ते ते आपण प्राप्त करावं, एवढे तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि अधिकचा वेळ न घेता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय आकाशरावजी सैदमवार साहेबांचा या ठिकाणी जिथे जिथे काही कमी पडेल त्या ठिकाणी खालून साथ देण्याची, बाजूने सहकार्य करण्याची ताकद सुधाकरराव देशमुखमध्ये आहे. म्हणून दोघांच्या मध्ये आकाशरावचं भाषण या ठिकाणी मनोगत या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी पाचारण करतो. आदरणीय आकाशरावजी सैदमवार.
संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक. खरं सांगायचं का भाऊ, मला बोलता येत नाही स्टेजवर, मी काम करणारा माणूस आहे. आज या ठिकाणी वाढदिवसाला उपस्थित झालेले युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय कैलासभाऊ देशमुख गोरठेकर व माझे मार्गदर्शक सुधाकरदा देशमुख धानोरकर आणि या ठिकाणी जमले बंधू आणि भगिनींनो, आज मी गेल्या 8 वर्षापासून काम करत असतो, गोरगरिबांची सेवा करतो. या ठिकाणी मला खूप अडचणी आल्या, तू कर, मी आहे तुझ्या पाठीशी असे म्हणणारे आमचे कैलासभाऊ देशमुख गोरठेकर असतील व सुधाकरदा देशमुख धानोरकर असतील. मी अनेक गोरगरिबांचे काम अर्ध्या रात्री असतील, सरकारी दवाखाना असेल, असे कोणतेही अनेक कार्यक्रम करत असतो. आज या ठिकाणी जीवनामध्ये काय कमावलो असं सांगत असतो, फक्त हे माझी हे गत्ता कमावलो. कशा बघा, जेवढा पाऊस चालू आहे तेवढ्या पावसामध्ये मला शुभेच्छा देण्यासाठी एवढे काही चौक गल्ली असेल, बाजार गल्ली असेल, साईबाबा गल्ली असेल, ताड गल्ली असेल, यांनी या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आला. त्याबद्दल मी तुमच्या ऋणी आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरंच एवढे तमाम मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, उभा आहेत. मलाच कसं तरी वाटतं की त्यांनी आज एक तासापासून या ठिकाणी उभे आहेत. तुमच्यावर जे प्रेम आहे, खरंच निश्चित अंतःकरणातून प्रेम आहे. ज्या माणसाचं अंतःकरणातून प्रेम असते ते माणसं पायाची तमा बाळगत नाहीत, जेवणाची तमा बाळगत नाहीत, चिरट्याची तमा बाळगत नाहीत. म्हणून हे तुमचे जे जमा झालेले व्यक्ती आहेत ते खरंच अंतःकरणाचे तुम्हाला सहकार्य करणारे माणसं आहेत, अंतःकरणातून प्रेम करणारे माणसं आहेत. निश्चित भरपूर वेळ झालेला आहे. निश्चित अवघ्या 2 मिनिटांमध्ये आदरणीय कैलासरावजी देशमुख साहेब यांचं मनोगत व्यक्त होईल. त्यानंतर आपण सर्वांनी या ठिकाणी सोहळ्याची वळणाचा
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित माननीय सुधाकरराव देशमुख साहेब, आमचे मार्गदर्शक जोशी काका, नागमोड काका, ज्यांनी माईक सांभाळले ते दिगंबर जगताप काका आणि या कार्यक्रमाला आदरणीय सर्वजण व्यक्तिमत्व, जमलेले बंधू आणि भगिनी. आता सुधाकर दादांना सांगितलं की 8 वर्षाखाली आकाश काय एकटा राहत होता आणि आज प्रगती बघलं तर हे समोर दिसते. 8 वर्षाखाली आकाशचा वाढदिवस झाला असेल, ते घरच्या घरी झाला असेल, आज जनतेत वाढदिवस व्हायला. आज नारायण काकाला मनातून आनंद होत असेल. माणसं पैसे कमवतात, माझ्या पोराचा कमवली म्हणजे सर्वात चांगलं काही काम केलं तर गोर कामाला धावणारा माझा मुलगा आहे, हे आज त्यांचा उद्देश झाला असेल. आज संपत्ती कमवता येते, सर्व कमवता येते, परंतु आपली येणारी पिढी चांगलं घडवणं, त्याला मार्गदर्शन चांगलं घडवणं हे सर्व आजच्या युगामध्ये प्रथम आपलं लक्ष राहिलं पाहिजे. आज युवा पिढी दुसऱ्या मार्गाला लागून वाया चालली, परंतु आकाशसारखा एखादा मुलगा चांगला काम करत असेल त्याला कंपल्सरी सुधाकर देशमुख असतील, कैलास गोरठेकर असेल, जोशी काका असेल, जिथं कुठं चांगलं काम करत असेल तिथं खंबीरपणे आम्ही सर्वजण आणि हे सर्व जनता तुझ्या मागे राहील एवढ्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये तुझ्या मनामध्ये जे अपेक्षा असतील ते पूर्ण व्हावं एवढीच ईश्वर देवासमोर साकडं घालतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्मज्ञानाची ज्योत या ठिकाणी पेटवण्याचं कार्य तुमच्या माध्यमातून.
स्वप्न तुझे तर मेहनत पण तुझीच पाहिजे. दाखवून दे जगाला, तुला पण उडान घ्यायचे. अरे लाव ताकद.
तुझ्या ठाई सरावाय जीन सार ज्ञान पावलं.